Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्यातील चिमुकलीने आमदार रोहित पवारांसमोर समस्या मांडल्या व शेतकरी बापाच्या व्यथा सांगितल्या आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दरम्यान चिमुकली म्हणाली, कधी मीठ नसते, कधी तेल नसते, केवळ मीठ चोळले जाते. या संदर्भात त्यांच्या वेदनेवर रोहित पवारांनी फुंकर घातले आहे. मी शेतकऱ्याची मुलगी आहे. शेतकऱ्याच्या घरात कधी मीठ असते तर तेल नसते, अशी ओरड होत आहे. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील भरोसा या गावातील शेतकरी दाम्पत्याने गळफास लावून एकाच दिवशी आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी आलेल्या आमदार रोहित पवार यांची काही विद्यार्थ्यांनी भेट घेतली. दरम्यान आठव्या वर्गात शिकणाऱ्या सीमा गजानन थुट्टे या चिमुकलीने आपल्या शेतकरी बापाची व्यथा मांडत शेतकऱ्यांच्या समस्यांचा आमदार रोहित पवार यांच्यापुढे पाढाच वाचला. शेतकऱ्यांच्या घरात कधी मीठ असते तर तेल नसते, तेल असते तर मीठ नसते. सरकारला शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर जाग येणार का, असा सवाल देखील या चिमुकल्याने यावेळी उपस्थित केला. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
काय करू राहिले?
खरं म्हणते तू.
लगेच.
आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा, दादा, माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
ते शेतात.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
नाही, प्रायव्हेट शाळा आहे.
प्रायव्हेट. पण तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा 10,000 भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, त्यावर टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा, तर पप्पान जर का म्हणलं माझ्या खिशात 10 रुपये नाही, तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा याच्यावर दिसायचं.
नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती आहे का, मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्रीसुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजूर.